आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण दोन महत्त्वाची पत्र एका महत्त्वाच्या विषयाच्या अनुषंगाने जाणून घेणार आहोत. विषय आहे अनुकंपा नियुक्ती. अनुकंपा नियुक्तीच्या अनुषंगाने या पत्रामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे ते आपण जाणून घेऊया. एक महत्त्वाचं पत्र आहे ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं आणि दुसरं पत्र जे आहे त्याच पत्राच्या पार्श्वभूमीवर सामान्य प्रशासन विभाग, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई यांचं. या दोन्ही पत्राच्या पार्श्वभूमीवर नेमकं काय म्हटलेलं आहे ते आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या पार्श्वभूमीवर प्लेलिस्ट उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण 3 मे 2024 सामान्य प्रशासन विभागाचं हे पत्र जाणून घेऊया. हे पत्र माननीय अपर मुख्य सचिव, माननीय प्रधान सचिव, माननीय सचिव, सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग, माननीय सर्व विभागीय आयुक्त, माननीय सर्व जिल्हाधिकारी, माननीय सहसचिव सामान्य प्रशासन विभाग यांना पाठविलेला आहे. या पत्राचा विषय आहे लोकसभा निवडणूक 2024च्या निवडणूक आचारसंहितेच्या कालावधीत अनुकंपा तत्वावरील नियुक्त्या करण्याबाबत आणि संदर्भ आहे माननीय भारत निवडणूक आयोग नवी दिल्ली यांचे 1 मे 2024चे पत्र. या पत्रात काय महत्त्वाचा आशय आहे ते आता आपण स्पष्ट करूया. महोदय महोदया, लोकसभा निवडणूक 2024च्या निवडणूक आचारसंहितेच्या कालावधीत अनुकंपा तत्वावरील नियुक्त्या करण्यास अनुमती देण्याची विनंती भारत निवडणूक आयोग नवी दिल्ली यांना करण्यात आली होती. त्यास अनुसरून भारत निवडणूक आयोगाने संदर्भाधीन दिनांक 1/5/2024च्या पत्रान्वये निवडणूक आचारसंहितेच्या कालावधीत अनुकंपा तत्वावरील नियुक्त्या करण्यास निवडणूक आयोगाची काही अटीसह हरकत नसल्याचे कळविले आहे.
सदर पत्राची प्रत माहिती व आवश्यक कार्यवाहीसाठी यासोबत पाठविण्यात येत आहे, असं माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. हे एक महत्त्वाचं पत्र. त्यासोबतच दुसरं महत्त्वाचं पत्र जे आहे ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं पत्र, जे आपण महा संदर्भामध्ये पाहिलं होतं 1 मे 2024. हे पत्र इंग्रजीत आहे, महत्त्वाचं आहे, ते आपण या ठिकाणी यथावकाश वाचू शकता. आपण हा संपूर्ण व्हिडिओ जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.